माता की अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आवाज नाही एवढ्या जणांचा, जोरात आवाज बिलकुल. अमर रहे, अमर रहे.
टाईट धर माय, टाईट धरा दीदी, टाईट. हा, इकडे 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 माय, इकडे. मॅ- मॅडमला सांगा, मॅडम करतात बघ.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की, भारत माता. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. हम सब, हम सब, हम सब, हम सब. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय, डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. हम सब. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा.
हॅलो, मोर्चात आहे जरा, मोर्चेत मोर्चेत आहे, कॅन्डल मार्च येतो. पेटवा ना.
आरोपींना फाशीची, आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. थोडा वेळ, थोडा वेळ, घोषणा जोरात बिलकुल. भारत माता की.
आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, हम सब. आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, हम सब. आरोपींना शिक्षा. या बीड जिल्ह्याची कन्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांचा मृत्यू झाला आणि हा मृत्यू आत्महत्या की हत्या या संभ्रमात आज आम्ही आहोत. त्याचा तपास पुढं शासकीय यंत्रणा करेल. मात्र ही घटना महाराष्ट्राला हादरून टाकणारी. आपल्या सगळ्याला माहिती आहे, सामान्य घरातली मुलगी किंवा मुलगा जेव्हा डॉक्टर बनतो, एमबीबीएस ते बी, तेव्हा त्या आईवडिलांना किती कष्ट लागतात हे कुणाला इथं सांगायची गरज नाही. किती त्यांनी त्याग केलेला असतो आणि अशा सगळ्या त्यागाच्या नंतर तिचा असा दुर्दैवी अंत व्हावा हे कुटुंबाला आणि समाजाला अजिबात मान्य तर नाहीच, पण परवडणार नाही. आणि म्हणून आज डॉक्टर संपदा मुंडेच्या जाण्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि त्यांच्या मृत्यूचा खरं कारण या शासनानं शोधावं असंही या ठिकाणी.
अभिवादन करते. आज या ठिकाणी अशा पद्धतीचा कॅन्डल मार्च काढण्याची गरज भासू नये असं वाटत होतं. ह्या भारत देशामध्ये जी संविधानावर लोकशाही चालते त्या लोकशाही माध्यमाची ही प्रचंड हार आहे. म्हणजे मुलगी गर्भामध्ये असेल, घंटा लागतंय अहो, आणि ह्या पोरीला जर आत्महत्या करायची वेळ येत असेल आणि कायद्याचे रक्षक जर भक्षक ठरत असतील तर त्यांना चपलाने त्यांचा सत्कार करायला पाहिजे, आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे शासनाने त्यांना. आम्ही रस्त्यावर तुडवून तुडवून मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. कायद्याचे रक्षकच.
स्वर्गीय संपदाताई मुंडे यांच्या या प्रकरणाबद्दल आपण सर्वजणांनी सहानुभूतीपूर्वक आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी जो निषेध मोर्चा काढलेला आहे, कॅन्डल मोर्चा काढलेला आहे, प्रथमतः तिच्या कुटुंबियाच्या वतीने आणि सर्व बीड जिल्हावासियांच्या वतीने आपले हार्दिक आभार मानतो. आभार ह्याच्यासाठी की माणसाच्या संवेदना ह्या मेलेल्या आहेत. जो
मार्च काढून सर आपल्याला भागणार नाही, कारण आज संपदाचं ज्या पद्धतीनं अंत झाला कारण एमबीबीएस व्हायला काय लागतंय हे खूप जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं एमबीबीएस करणं म्हणजे साधी गोष्ट नाही, एका लोखंडाची चणे चाबल्यासारखं आहे. आणि असं एवढं मोठं यश संपादन केल्यानंतर त्याचा अंत अशा पद्धतीनं होतो हे एक निंदनीय गोष्ट आहे. आणि आज संपदाला या लोकांच्या, प्रशासनाच्या किंवा सिस्टीमच्या पुढे हतबल होऊन त्याला जी आत्महत्या करण्याची वेळ आली किंवा ते आत्महत्या आहे का ते हत्या आहे ह्याचा सुद्धा आणखी खुलासा आज काही इतक्या दिवसापर्यंत झालेला नाही. तर त्याचं योग्य.
डॉक्टर संपदा मुंडे प्रशासनानं, शासनानं, सिस्टीमनं केलेली हत्या, तिने आत्महत्या केली नाही तर या सर्व व्यवस्थेनं केलेली हत्या असंच म्हणावं लागेल. काल आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. अत्यंत गरीब परिस्थितीमधल्या आई वडिलांची हालाकीच्या परिस्थितीमधनं त्यांनी तिला शिकवलेले.
मात्र केज तालुका संपदा मुंडेच्या न्यायासाठी शेवटपर्यंत रस्त्यावर राहील आणि राहणारच, कारण हा लढा दीर्घकाळ कदाचित चालू शकतो. यानंतर मी भगवानराव केदार यांना विनंती.
आणि आपली सर्वांची भगिनी डॉक्टर संपदाताई मुंडे यांची जी काल दोन दिवसापूर्वी जी घटना फलटणमध्ये घडली आणि फेसबुक व्हॉट्सअपवर सर्वांना ही बातमी ज्यावेळेस कळाली त्यावेळेस माझ्या माहितीस तो आपला बीड जिल्ह्याच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनी असतील किंवा तरुण वर्ग डिपार्टमेंटचे लोक असतील किंवा आरोग्य विभागातील लोक असतील किंवा ज्या ज्या वेळेस तिला ज्या ज्या घटनेमध्ये मानसिक त्रास दिला आणि ह्याला कंटाळून तिनं जी आत्महत्या केली, ही जे व्हायरल बातमी केली ही चुकीची आहे असं माझं मत आहे. तिनं स्वतःच्या हातावर जेवढी जी एमबीबीएस शिकवलेली मुलगी, जी डॉक्टर असणारी मुलगी स्वतःच्या हातावर जर ती लिहून जर सुसाईड नोट लिहित असेल.
देणारी घटना या संपदा मुंडेच्या बाबतीत घडलेली आहे. पूर्ण एक दोन तीन वर्षापासून तिला जे अगदी टार्चर केले जात होतं, त्या तिनं अगदी प्रत्येक दर दिवसाची दैनिक डायरी लिहिलेली आहे. त्या डायरीमध्ये पुन्हा कोण कशा प्रकारचे अन्याय झाले त्या डायरीमध्ये आता क्लिअर ओपन होणार आहे. आणि त्यामुळं तिच्या हातावर लिहिलेले अक्षर हे सुद्धा अक्षर तिचं नाही आहे, ते अक्षर सुद्धा दुसऱ्याचंच आहे.